आपला हा सांप्रदायिक कार्यक्रम असल्यामुळे निरूपण केलं ज्यांनी गेली तीन सव्वा तीन तास झाले आता, बरोबर? अशा आमच्या ताई महाराज खऱ्या सेलिब्रिटी ह्या आहेत. आज तुम्हाला सांगू यांची ओळख काय. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, भागवतकार आणि महाराष्ट्रात कीर्तन झाली असं नाही, रंगीत पडद्यावर म्हणजे शेमारू मराठी असेल, सन मराठी असेल, झी टॉकीज गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा आपण बघितलाच असेल, त्याच्यामध्ये देखील ताईची कीर्तनाची सेवा झालेली आहे. त्यापेक्षा आमच्या सगळ्यांपेक्षा ताई तुम्ही जास्त मोठ्या सेलिब्रिटी आहेत, आलं का लक्षामध्ये? तर ताईसाठी एकदा दोन्ही हात वरती करून टाळ्या झाल्या पाहिजे. खूप सुंदर निरूपण आणि मी प्रार्थना करतो भगवान विश्वमाऊलींच्या चरणी की आमच्या ताईला उदंड आयुष्य प्राप्त हो आणि अशीच त्यांची वाणी, असं एक शब्द जरी तोंडातून मुखातून निघाला तरी कानाला असं खूप सुंदर वाटेल, अशी कृपा माऊली त्यांच्यावर करो, एवढीच विनंती माऊली चरणी. धन्यवाद.